त्यांनी कागदावर शिवसेना संपवली, गद्दारी करून विजय मिळवला, पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकले नाहीत. उद्धव ठाकरेंनी शिंदे फडणवीसांना सुनावलं. देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल. उद्धव ठाकरे महापौर पदाबाबत आशावादी, तर देवानेच ठरवलंय महायुतीचा महापौर करायचा. मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरेंना टोला. बिगेस्ट लूजर मनसे असेल हे माझं भाकीत खरं ठरलं. राज ठाकरेंना युतीचा फायदा नाही, फक्त उद्धव ठाकरेंना फायदा. मुख्यमंत्री फडणवीसांची टीका. शिंदेंच्या शिवसेनेच्या विजयी उमेदवारांची आज बैठक. वांद्रेतील हॉटेल ताज लँड्स एंडमधील बैठकीत एकनाथ शिंदे करणार नगरसेवकांना मार्गदर्शन. निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नसल्याचं दुःख, पण आम्ही खचून जाणाऱ्यांपैकी नाही. खचून न जाता पुन्हा कामाला लागा, राज ठाकरेंचं आवाहन. अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये बंद दाराआड चर्चा. जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यावर चर्चा झाल्याची माहिती, तर केंद्रातील मंत्रिपदाबाबत ही सुप्रिया सुळेंचं मोठं विधान. पुणेकरांनी अजितदादांना नाकारलं असं म्हणणार नाही, पुणेकरांनी आमच्या नेत्यांना स्वीकारलंय. अजित पवारांच्या पराभवावर मुख्यमंत्र्यांचं मोठं विधान.